नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आपण संपूर्ण श्रद्धेने भक्ती करतो, उपास तापास करतो, मोठमोठ्या देवस्थानांना जातो, पण तरीही आयुष्यात दुःख का संपत नाही? संकट का वाढत जातात? सुख का मिळत नाही? औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील रामेश्वर बाबासाहेब देवकाते यांचा प्रवासही अशाच एका प्रश्नांभोवती फिरत होता. त्यांनी पारंपरिक भक्ती साधना केली, वैष्णवदेवीची यात्रा केली, 14 वर्षे गणपती प्रतिष्ठापना केली, नवरात्रात उपास केले, पण त्यांना काहीच लाभ झाला नाही. दारू, पुड्या, मांसाहार या व्यसनांमध्ये ते पूर्ण बुडाले होते. कर्जाचा डोंगर वाढत गेला. घरात सतत वाद, मानसिक अशांतता आणि अखेरीस आत्महत्येचा विचार. पण मग एका निर्णयाने त्यांच्या संपूर्ण जीवनाचा प्रवाह बदलला. संकटाच्या गर्तेत असताना त्यांनी शेवटचा एक प्रयत्न करायचं ठरवलं, संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा. कसा झाला हा बदल? एका व्यक्तीने आत्महत्या करण्याचा विचार सोडून संपूर्ण नवीन जीवन कसं सुरू केलं? दारू, मांसाहार, व्यसन, कर्ज हे सगळं एका गुरुदीक्षेमुळे कसं संपलं? चला तर मग ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
रामेश्वर बाबासाहेब देवकाते.
आपण कुठून आलात?
राहणार मुदलवाडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
आपला व्यवसाय काय आहे?
मी कंपनीमध्ये कामाला आहे, प्रायव्हेट सेक्टरमध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
20/2/2022.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होते?
आपलं पारंपरिक पद्धतीने जे हे करते त्या पद्धतीने भक्ती साधना करतो मी. वैष्णोदेवीची मला जास्त भक्ती साधना करत होतो. मी दोनदा वैष्णोदेवीला जाऊन आलो आणि तिथं गेल्यावर आमचा पायी पायी डोंगर चढलो एवढा मग मी तिथं. आणि माझ्याकडं पैसे नव्हते, काही नव्हते जाण्यासाठी, तर मी घरच्याचं समजा सोनं गहाण टाकून वैष्णोदेवीला गेलो. तिथं इथं आल्या आपले नवरात्रात ते उपास करणे आणि गणपतीमध्ये समजा मी 14 वर्षे गणपती बसवले आमच्या गल्लीमध्ये. अशी भक्तिसाधना भरपूर उपास सगळे उपास करायचो मी. देवी नवरात्रामध्ये 9 दिवस उपास कर, इतकी भक्तिसाधना करायचो, पण मला कुठलाही त्यामध्ये लाभ झाला नाही काहीच.
सर, संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला माहिती कशी कळाली आणि आपण त्यांच्या सान्निध्यात कसे आले?
माझी बहीण आणि दाजीनी नामदीक्षा घेतलेली होती, तर ते आमच्याकडे आले. मला प्रत्येक वेळेस आम्हाला सांगायचे की तुम्ही एवढी भक्ती साधना करता, पण तुमच्या घरात एवढा ग्रहक्लेश आहे, हे तुम्ही संत रामपालजी महाराजांची दीक्षा घ्या. पण आम्ही हा हा करायचो, त्यांचं काही ऐकत नव्हतो. पण माझ्यावर खूप मोठा कर्जाचा डोंगर आला. तर दारू, मी खूप दारू प्यायचो, पुड्या वगैरे. प्रत्येक वेळेस त्यांनी सांगितलं, पण आम्ही काही मनावर घेतलं नव्हतं. पण त्यांचा एक दिवस मग माझ्यावर सगळं कर्जाचा डोंगर झाला खूप. मी मटण दारू याच्या खूप आरी गेलो. मग माझ्या आईने प्रथम नामदीक्षा घेतली, पण मी काही ऐकलंच नाही. सगळ्या माझ्या पुऱ्या परिवाराने घेतली, मुलांनी, मिसेसनी, त्यांनी सर्वांनी, पण मला मी काही ऐकलंच नाही त्यांचं. माझ्यावर सर 5 लाख रुपये कर्ज झालं. ह्या व्यसनाच्या मी खूप आरी गेलो. एकदम एक शेवटची स्टेप आली की मी असा विचार केला की आपल्याला आत्महत्या करायची आता.
पण एक विचार केला की बाबा हे एवढं सांगतात आपल्याला की संत रामपालजी महाराज गुरुदीक्षा घे घे, आपल्या मरायचंच एकदा दीक्षा घेऊन पाहू आपण, अशी आतून प्रेरणा झाली. पण माझ्याकडं नामदान सेंटरला जायलासुद्धा पैसे नव्हते सर. मी ऐकून 500 रुपये उसने घेतले आणि नामदान सेंटरला जाऊन संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची माहिती सर्वप्रथम आपल्या दाजींनी आपल्याला दिली, त्याचप्रमाणे आपण आपल्या व्यसनापासून सुटकारा पाहू इच्छित होतात आणि त्यासाठी आपण संत रामपालजी महाराजांचा अगदी शेवटच्या क्षणी, म्हणजे कुठलाही पर्याय आता तुमच्याकडे दिसत नाही म्हणून तुम्ही त्यांच्याकडे बघितलं आणि त्यांची गुरुदीक्षा घेतली. मला हे विचारायचं की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात त्यानंतर अगोदरच्या परिस्थितीत आणि आत्ताच्या कंडिशनला आपल्याला काय काय अनुभव आले आणि काय काय आपल्याला लाभ या भक्तीतनं प्राप्त झालेत?
सर्वप्रथम तर माझं सगळं नशामुक्त झालो मी. दारूचं व्यसन सुटलं, पुड्या वगैरे जो मांसमध्ये सगळं खायचो हे सगळं व्यसन माझं सुटलं. गुरुदीक्षा घेतल्यानंतर जे मंत्रजाप केला मी पण गुरुजींनी दिलेला, संत रामपालजी महाराजांनी दिलेला मंत्रजाप केला आणि सगळ्या व्यसनातून मुक्त झालो. घरातला सगळा ग्रहक्लेश टळला आणि मला परमात्माच्या दयाने कंपनीमध्ये एक ड्युटी चालू असताना एक दुसऱ्या जॉबमध्ये काम भेटलं. त्या कामामधून मला म्हणजे चांगला 20,000 रुपये महिना चालू झाला. ह्या पद्धतीने मी सगळं कर्ज माझं 2 वर्षात सगळं कर्ज फेडलं मी सगळ्यांचं. 5-6 वर्षापासून मी हे दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलो होतो. याच्यावर ते 5 लाख रुपये कर्ज झालं होतं. तर संत रामपालजी महाराज दयाने ते काम भेटल्यावर मी दम्मादम्माने सर्वांचे पैसे फेडले. आता माझ्याकडे 1 रुपयाही कोणाचं कर्ज नाही आहे व सर्व घरात व्यवस्थित सर्व भक्ती करतात. पुरे आमच्या घरामध्ये सर्वांनी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतलेली आहे आणि सर्व व्यवस्थित भक्ती करतात आता. अशा पद्धतीने मला हे लाभ झाला याच्यामध्ये.
सर, जसं तुम्ही सांगतात की संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षेमुळे आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. सर्वप्रथम आपल्याला जे काही व्यसन होतं त्यातून आपली सुटका झाली. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये जे काही तमोगुण होते, आपण जे काही मांसभक्षण करत होतात त्यातूनसुद्धा आपली सुटका झाली आणि आज पूर्ण कुटुंब आज आपण संत रामपालजी महाराजांच्या भक्तीत आहात आणि सुखी आणि समृद्ध असं आयुष्य आपण जगत आहात. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे काही दुःखी लोकं आहेत, जे कष्टी लोकं आहेत, जे व्यसनी आहेत, त्या व्यसनापासून ते मुक्तता पाहू इच्छित आहेत, त्याचप्रमाणे काही वेगवेगळे रोगांनी ग्रसित आहेत, त्यांना त्यातून बाहेर यायचं आहे, या सर्वांसाठी तुम्ही तुमच्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी सर्वांना हेच विनंती करेन की त्यांनी संत रामपालजी महाराजांचं सत्संग बघावं व ज्ञानगंगा पुस्तके ते वाचून संत रामपालजी महाराजांची शरण ग्रहण करावी. याच्यातून पूर्णपणे संत रामपालजी महाराज गुरुदीक्षा घेतल्यावर कुठलंही व्यसन राहत नाही व घरात सुख शांतता राहतात, सगळं ग्रहक्लेश टाळतात. मी सगळं हेच विनंती करेन की संत रामपालजी महाराज गुरुदीक्षा घेऊन आपलं सुख शांती हे करावी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की जर व्यसनापासून मुक्तता हवी असेल, त्याचप्रमाणे समाजामध्ये आयुष्यामध्ये सुख पाहिजे असेल तर संत रामपालजी महाराजांच्या शिवाय कुठलाही एक मार्ग नाही. जर ह्या आपल्या बोलण्यावर एखाद्याला विश्वास पटत असेल आणि त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजाचे विविध चॅनलवर सत्संग चालू असतात व खाली एक पट्टी चालू राहते, तिथं नंबरचा फ्लॅश होता, तर त्या नंबरवर तुम्ही कॉल करून आपल्या नजदीकी नामदान सेंटरचा ॲड्रेस विचारू शकता आणि तिथं जाऊन तुम्ही संत रामपालजी महाराज गुरुदीक्षा घेऊ शकता.
सर, मला एक विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
कुठलेही पैसे मोजावे नाही, त्यांना एक रुपयाही घेत नाही. फ्री नामदीक्षा दिली जाते तिथे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.